आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. Akshay शिंदेचा एन्काऊंटर म्हणजे नियतीचा न्याय. अक्षय शिंदेच्या एन्काउंटरचं समर्थन कायदेशीर दृष्टिकोनातून करता येणार नसलं तरी त्याला नियतीने न्याय दिला, शिक्षा दिली असं म्हणता येईल. पोलिसांनी स्वसंरक्षणार्थ केलेल्या गोळीबारात अक्षय मृत्युमुखी पडला. यापूर्वी अशाच एका प्रकरणात हैदराबादमध्ये घडलेल्या एन्काउंटरची पुनरावृत्ती झाली. अक्षयने केलेले कृत्य माणुसकीच्या सर्व मर्यादा ओलांडणारे होते. त्यामुळे त्याचा एन्काउंटर झाल्यानंतर badlapurमध्ये पेढे वाटले गेले. अक्षयसारखी प्रवृत्ती मनामध्ये डोकवात असणाऱ्या समाजकंटकांनाही या एन्काउंटरमुळे जरब बसली असेल. अक्षय शिंदेनी केलेल्या कृत्यानंतरचा सर्व घटनाक्रम अनेक प्रश्न निर्माण करणार आहे. नमस्कार, मी नीता देव. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. अखेर अक्षयचा शेवट झाला. कर्माचे फळ मिळतेच आणि तेही याची देही याची डोळा, त्याप्रमाणे तो संपला. त्याला पाठीशी घालण्यापेक्षा त्याचे कृत्य लपवून संस्थेची प्रतिमा जपण्याचा प्रयत्न करणाऱ्या संस्था चालकांना अभय देण्यासाठी आणि आगामी तपास चक्राची गती संपवून त्यावर कायमचा पडदा टाकण्यासाठी हे एन्काउंटर नाट्य घडविल्याची चर्चा आता सर्व आघाड्यांवर सुरू झाली आहे. एक सफाई कामगार, प्रशिक्षित पोलीस कर्मचारी आणि अधिकारी यांचे वर्तुळ भेदून थेट पोलिसांच्या होलेस्टरमधील शस्त्र उपसून गोळीबार करण्यापर्यंत धजावतोच कसा आणि पोलीस एवढे बेसावध राहतातच कसे, इथंपासून तर्कवितर्कांना आता उधाण आलं आहे. पण अक्षय शिंदेसारख्या विकृती समाजात थैमान घालत असतील आणि त्यांच्या तावडीतून निरागस जीव सुद्धा सुटत नसतील तर मग त्या कायद्याचे पालन का करायचे आणि न्यायव्यवस्थेवर विश्वास कसा ठेवायचा, अशी मानसिकता समाजात रूढ होणे घातक आहे. कायदा म्हणजे समाजाने अंमलात आणण्यासाठी निर्माण केलेली आदर्श आचारसंहिता असते. समाजाच्या सुव्यवस्थेच्या रक्षणासाठी कायद्याचे पालन अत्यावश्यक असते. त्यामुळे कायद्याचा धाक राहायलाच पाहिजे. पण आज समाजामध्ये न्यायव्यवस्थेशी संबंधित पोलिसांपासून न्यायदेवतेपर्यंत सर्वांच्याच कार्यपद्धतीबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे आणि हे प्रश्नचिन्ह मोठे होत जाणे चांगल्या समाजासाठी घातक आहे. त्यामुळे शिंदेंनी केलेलं कृत्य आणि त्याचा झालेला एन्काउंटर या दोन्ही घटना समाज कोणत्या दिशेला चालला आहे यावर बोट ठेवणारी आहे. अक्षय शिंदेसारख्या प्रवृत्ती फोफावता कामा नये आणि ही विषवल्ली मुळासकट उपटून टाकायलाच हवी. पण त्यासाठी सर्व समाज घटकांनी सामूहिक जबाबदारीचे तत्व लक्षात ठेवावे. पालक, शिक्षण संस्था चालक, प्रसार माध्यम, कायद्याचे पाईक अशा सर्वांनी जागरूक राहणे काळाची गरज आहे. अन्यथा असे एन्काउंटर तरी किती घडताना बघायचे.